नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. येणारी शिक्षक पात्रता परीक्षा 2024साठी महत्त्वाचा असणारा टॉपिक म्हणजे संख्या व संख्यावरील क्रिया. तर या टॉपिकमधील सर्व प्रकार जे एक्झाममध्ये या आधीच्या वर्षी विचारले आहेत व इथून पुढे विचारण्याची शक्यता आहे ते सर्व प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न पहिला आहे, 712च्या मागील 34वी विषम संख्या कोणती? तर हा प्रश्न सोडत असताना आपण काय करायचं आहे, 712च्या मागील संख्या विचारलेली आहे, त्यामुळे आपण काय करायचं आहे, 712 वजा करायचं. ठीक आहे, वजा करायचं म्हणजे काय, 712च्या आपण मागे जाणार आहोत. 712 वजा 34वी विषम संख्या. तर पहा, क्रमवार विषम संख्यामध्ये फरक किती असतो, 2चा फरक असतो. त्यामुळं आपण काय करायचं आहे, 34 गुणिले 2 करायचं. 34 गुणिले 2, 712 वजा 34 गुणिले 2 बरोबर 68. आपला आन्सर किती येणार आहे, 644. आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलं होतं, 712च्या मागील 34वी विषम संख्या कोणती? 644 ही समसंख्या आहे, त्याच्यामुळं हे आपलं उत्तर असणार नाही. तर आता आपल्याला 644च्या आधीची संख्या 643 आहे, 644च्या नंतरची संख्या 645 आहे. या दोन उत्तरामध्ये कन्फ्युजन होतं. ठीक आहे, तर या ठिकाणी पर्यायामध्ये आपल्याला 643 दिलेलं नाही, त्यामुळं आपण सांगू शकतो की याचा आन्सर काय आहे, ऑप्शन ए आहे. परंतु एक्झाममध्ये तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये यासाठी तुमच्या कन्सेप्ट्स आधीच क्लिअर असणं महत्त्वाचं आहे. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, 644 अधिक 1 करायचं आहे. ठीक आहे, आपलं उत्तर काय येणार आहे, 645 येणार आहे. हे आपलं फायनल आन्सर असणार आहे. 712, 712च्या आधीची पहिली विषम संख्या कोणती आहे, तर ती आहे 711. तर आपण 711पासून ते 644पर्यंत येतोय. ठीक आहे, तर 644 येत असताना आपल्याला सर्वात आधी 644च्या जवळची विषम संख्या कोणती लागते, तर ती आहे 645. त्यामुळे आपण काय केलेलं आहे, +1 या ठिकाणी केलं आहे. ही पद्धत तुम्हाला जर समजली नसेल तर आपण दुसऱ्या पद्धतीने आन्सर काढू शकतो. पहा, 712च्या मागील 34वी विषम संख्या कोणती असा प्रश्न आहे. तर 712च्या मागील पहिली विषम संख्या कोणती आहे, तर ती आहे 711. तर आता आपल्याला काय करायचं आहे, 711पासून एक संख्या आपण कमी केली, 711पासून 33वी विषम संख्या शोधायची आहे. तर आपण आता काय करायचं, 711 वजा 33 गुणिले 2 करायचं. तर 711 वजा आपण या ठिकाणी 66 करायचं. आपलं उत्तर काय येणार आहे, 645 येणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे उत्तर काढलेलं आहे. यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा प्रश्न आहे, 1 ते 50 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? महत्त्वाचा प्रश्न आहे, 1 ते 50 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? तर अशा प्रकारचा प्रश्न जेव्हा आपल्याला एक्झाममध्ये येतो तेव्हा आपण एका सूत्राचा वापर करायचा आहे. ते सूत्र आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले काय करायचे 2 गुणिले एकूण संख्या. ठीक आहे, तर पहिली संख्या कोणती असणार आहे? 1 ते 50 पर्यंतच्या समसंख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर 1 ही पहिली संख्या नसणार आहे मित्रांनो, कारण 1 ही संख्या समसंख्या नाही, त्यामुळे पहिली संख्या असणार आहे 2 अधिक शेवटची संख्या कोणती 50 भागिले 2 गुणिले 1 ते 50 पर्यंत किती समसंख्या आहेत तर 25 आहेत. या ठिकाणी 25 लिहू, बरोबर 52 भागिले 2 गुणिले 25 करूया. ठीक आहे, तर आपलं उत्तर किती येणार आहे पहा, 25 गुणिले 26 बरोबर आपलं उत्तर येणार आहे 650. ऑप्शन सी आपला आन्सर असणार आहे. तर 1 ते 50 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज करण्यासाठी सूत्र महत्त्वाचं आहे, हे सूत्र लक्षात ठेवा, एक्झाममध्ये कामाला येणार आहे. चला प्रश्न तिसरा, एक्स ही एक विषम संख्या आहे तर एक्सच्या पूर्वीची आठवी समसंख्या कोणती? तर पहा, एक्सच्या आधीची पहिली समसंख्या आपल्याला काढायची असेल तर आपण काय करतो, एक्स वजा 1 केलं तर आपल्याला पहिली समसंख्या भेटेल, एक्स वजा 3 केलं तर आपल्याला दुसरी समसंख्या भेटेल. कारण बघा दोन क्रमवार समसंख्यामध्ये फरक कितीचा असतो, 2चा असतो, त्यामुळे आपण 1 आणि 3 याच्यामध्ये 2चा फरक ठेवलेला आहे. तर एक्स वजा 3 दुसरी समसंख्या असेल, एक्स वजा 5 तिसरी, एक्स वजा 7 चौथी, एक्स वजा 9 पाचवी, एक्स वजा 11 सहावी, एक्स वजा 13 सातवी आणि एक्स वजा 15 ही आठवी असणार आहे. आपला आन्सर काय येणार आहे? ऑप्शन बी एक्स वजा 15. परंतु या ठिकाणी फक्त आठवी संख्या आपल्याला विचारली होती, त्यामुळे आपण लवकर कॅल्क्युलेशन करू शकलो. आपल्याला जर जास्त मोठा नंबर विचारला तर आपण ते कॅल्क्युलेशन करू शकणार नाही, त्यामुळं आपल्याला महत्त्वाची ट्रिक माहिती असणं आवश्यक आहे. तर आपल्याला काय करायचं, एक्स ही एक विषम संख्या आहे, तर एक्सच्या पूर्वीची म्हणल्यामुळे आपण काय करूया, या ठिकाणी पहा एक्स लिहूया, पूर्वीची म्हणल्यामुळे आपण या ठिकाणी मायनस घेणार आहोत. आठवी समसंख्या कोणती, तर 8 गुणिले 2 करायचं आहे. ठीक आहे, तर एक्स वजा या ठिकाणी काय झालं, 16 झालेलं आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, तर आपल्याला या ठिकाणी एक्स वजा 16 ही संख्या आपल्याला कोणती भेटलेली आहे, तर ही समसंख्या आहे का, तर नाही, ही विषम संख्या आपल्याला भेटलेली आहे. ही संख्या जी आहे ती विषम संख्या आहे. आपल्याला समसंख्या पाहिजे, त्यामुळं आपण काय करायचं, त्याच्यामध्ये आणखीन एक मायनस करायचं. आपला आन्सर काय येणार आहे, एक्स वजा 15 हे आपलं आन्सर येणार आहे. ठीक आहे, तर ऑप्शन बी आपला आन्सर आहे. चला प्रश्न चौथा, क्रमशः 11पासून 40पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, असा हा प्रश्न आहे. या आधीच्या गणितामध्ये आपण जे सूत्र वापरलं होतं त्याच सूत्राचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, तर 11पासून 40पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज करत असताना आपण काय करायचं, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणिले एकूण संख्या. पहिली संख्या कोणती आहे, पहिली संख्या आहे 11, शेवटची संख्या आहे 40 भागिले 2 करायचं आणि गुणिले एकूण संख्या. तर 11पासून 40पर्यंतच्या एकूण संख्या किती आहेत त्याच्यामध्ये आपल्याला 11ला सुद्धा काउंट करायचं आहे, त्यामुळे एकूण संख्या होतात 30 बरोबर 51 भागिले 2 गुणिले 30 बरोबर 30 गुणिले 51 करा. या ठिकाणी करत असताना आपण काय करायचं, 51 गुणिले 3 करायचं. ठीक आहे, 3 एके 3, 3 5 15 आणि 1 0 या ठिकाणी देऊन टाकलं. ठीक आहे, असा गुणाकार आपण कमीत वेळात करू शकतो. भागिले 2 बरोबर या ठिकाणी आपला आन्सर किती येणार आहे, 765. ऑप्शन डी हे आपला आन्सर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, 3 क्रमवार विषम संख्येची बेरीज 153 आहे तर त्यापैकी मधली संख्या कोणती असा प्रश्न आहे. तर 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज 153 आहे. तर आपण आता या ठिकाणी पहिली संख्या जी आहे, पहिली संख्या, त्या संख्येला आपण काय समजायचं आहे, x समजूया. दुसरी संख्या काय असणार आहे, विषम संख्यामधील फरक किती असतो, 2चा. दुसरी संख्या असणार आहे x अधिक 2. तिसरी संख्या x अधिक 4 असणार आहे. तर पहा या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं, 3 क्रमवार विषम संख्याची बेरीज 153 आहे. x अधिक या ठिकाणी x अधिक 2 अधिक x अधिक 4 बरोबर 153 असणार आहे. या ठिकाणी एक्सची बेरीज करून घेऊ, 1 2 3, 3x अधिक 6 बरोबर 153. त्या ठिकाणी 6 या ठिकाणी प्लसमध्ये आहे, बेरजेमध्ये आहे. जेव्हा 153कडे जाईल म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जाईल तेव्हा ते वजामध्ये मायनसमध्ये जाणार आहे. 3x बरोबर वजाबाकी करा, 153 वजा 6 बरोबर 147 झाले. तर आता x बरोबर काय असणार आहे, 147 भागिले या ठिकाणी 3, 3 या ठिकाणी गुणाकारात आहे, जेव्हा उजवीकडे जाईल तेव्हा ते भागाकारामध्ये जाणार आहे. 147 भागिले 3 आपल्याला करायचं आहे. आपला आन्सर काय येणार आहे, 49 येणार आहे. ऑप्शन डी आपला आन्सर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. महत्त्वाचा प्रश्न आहे, 15 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? तर त्रिकोणी संख्याबद्दल आपण महत्त्वाचे दोन प्रश्न पाहूया. तेच प्रश्न एक्झाममध्ये रिपीट होतात, कारण हे प्रश्न पोलीस भरती असू द्या, शिक्षक भरती असू द्या किंवा तलाठी भरती असू द्या, कुठल्याही एक्झाममध्ये त्रिकोणी संख्येवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. 15 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती असा हा प्रश्न आहे. तर पहा, जेव्हा आपल्याला पाया दिलेला असतो तेव्हा एका सूत्राचा आपण वापर करायचा आणि त्रिकोणी संख्या काढायची. तर पहा, पायाला आपण काय समजूया या ठिकाणी, पाया म्हणजे काय, पायाबरोबर यन समजूया. सूत्र काय आहे पहा, यन कंसामध्ये n plus 1 भागिले 2 असं हे सूत्र आहे. ठीक आहे, तर आता पहा, पाया या ठिकाणी 15 दिला होता, 15 कंसामध्ये 15 अधिक 1 भागिले 2, ठीक आहे, बरोबर 15 गुणिले 16 भागिले 2, या ठिकाणी 8 येईल, 15 गुणिले 8 बरोबर आपला आन्सर काय येणार आहे, 120 हे आपलं आन्सर येणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन बी 120. तर पहा, ज्या ठिकाणी पाया दिलेला असतो तर आपण पायाला काय समजायचं, यन, आणि सूत्र कोणतं वापरायचं, यन कंसामध्ये n plus 1 आणि भागिले 2 करायचं. ठीक आहे, हे सूत्र वापरलं की आपल्याला 120 ही त्रिकोणी संख्या भेटली. तर अशा प्रकारे आपण आन्सर काढायचा आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतो, त्यामुळं लक्ष द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न सातवा.
प्रश्न आहे 78 या त्रिकोणी संख्येचा पाया किती? पहा या ठिकाणी आता त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि आपल्याला पाया काढायचा आहे. आधी पाया दिला होता, त्रिकोणी संख्या काढायची होती. तर पहा आता आपल्याला त्रिकोणी संख्या दिली आहे आणि पाया कसा काढायचा त्यासाठी एक सोपी पद्धत आहे. ठीक आहे, 78 ही एक त्रिकोणी संख्या आहे, त्या संख्येचा आपल्याला पाया काढायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, पहिली स्टेप आहे दिलेली जी संख्या आहे त्याची दुप्पट करायची. ठीक आहे, पहिली स्टेप काय आहे, दुप्पट करणे. ठीक आहे, दुप्पट करा, 78 गुणिले 2 बरोबर 156. ठीक आहे, आता 156 या ठिकाणी आपल्याला आन्सर भेटलेला आहे. तर 156च्या आधी म्हणजे सर्वात जवळची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे ते आपण पाहायचं आहे. पहा 156च्या आधी कोणत्या संख्येचा वर्ग आहे, 144 आहे. 144चा या ठिकाणी आपण यूज करू शकतो. ठीक आहे, 144 ही संख्या आपल्याला भेटली कारण 144 12चा वर्ग आहे. ठीक आहे, 156 उत्तर आलं. 156च्या आधी आपण काय करायचं, पाहायचं की कोणती वर्गसंख्या आपल्याला भेटते, ती आहे 144. आणि त्या वर्गसंख्येचं आपण काय करायचं नंतर, त्यानंतर त्या वर्गसंख्येचं आपण या ठिकाणी वर्गमूळ काढायचं आहे. उत्तर आलं 12. तर या ठिकाणी आपला आन्सर असणार आहे ऑप्शन डी 12. अशा प्रकारे जेव्हा आपल्याला एखादी त्रिकोणी संख्या दिलेली असते तेव्हा आपण पाया काढायचा. पाया कसा काढायचा, पहा 78 होतं, 78ची दुप्पट केली, दुप्पट केल्यानंतर आलं उत्तर 156. 156च्या आधी कोणती वर्गसंख्या आहे, 144. मग आपण काय केलं, 144चं या ठिकाणी वर्गमूळ काढलं, त्याचं उत्तर आहे 12. त्यामुळं आपल्याला पाया किती भेटला, 12 भेटलेला आहे. अशा प्रकारे आपण हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. यानंतर प्रश्न आठवा महत्त्वाचा प्रश्न आहे, 1 ते 100पर्यंत 0 हा अंक किती वेळा येतो? तर 5वी 8वी स्कॉलरशिपला हे प्रश्न परत परत विचारले जातात. आपल्या अभ्यासामध्ये थोडासा खंड पडल्यामुळं आपण या गोष्टी विसरून जातो, परंतु TETच्या एक्झाममध्ये परत परत त्याच गोष्टी विचारल्या जातात ज्या की 5वी आणि 8वी स्कॉलरशिपला असतात. त्यामुळे प्रश्न जरी साधा वाटत असला तरीही आपला एक मार्क घेऊन जाऊ शकतो. त्यामुळं आपण लक्षपूर्वक या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. तर 1 ते 100पर्यंत 0 हा अंक किती वेळा येतो असा हा प्रश्न आहे. तर पहा 1 ते 100पर्यंत लक्षात ठेवायचं आता. ठीक आहे, 0 हा अंक किती वेळा येतो? 0 हा अंक 1 ते 100पर्यंत 11 वेळा येतो. 1 हा अंक किती वेळा येतो? 1 हा अंक 21 वेळा येतो. आणि 2 ते 9पर्यंतचे जे अंक आहेत ते किती वेळा येतात? तर ते 20 वेळा येतात. ते किती वेळा येतात? 20 वेळा येतात. आणि आपल्याला जर समजा प्रश्न विचारला की 1 ते 100पर्यंत 1 हा अंक असलेल्या संख्या किती किंवा 0 हा अंक असलेल्या संख्या किती, तर त्याची एक ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आपल्याला जर समजा प्रश्न आला, या ठिकाणी प्रश्न आहे 1 ते 100पर्यंत 0 हा अंक किती वेळा येतो, ठीक आहे, त्याचा आन्सर काय आहे 11, ऑप्शन सी हे आपला आन्सर आहे. जर आपल्याला प्रश्न विचारला 1 ते 100पर्यंत 0 हा अंक असलेल्या संख्या किती, तर आपण काय करायचं, 11 आहे बघा, 11तून 1 मायनस करायचं, उत्तर किती येईल या ठिकाणी 10. म्हणजे आन्सर काय झालं, 1 ते 100पर्यंत 0 हा अंक असलेल्या संख्या किती झाल्या 10. दुसरा प्रश्न, 1 ते 100पर्यंत 1 हा अंक असलेल्या संख्या किती, उत्तर आहे 21 आहे. 21 वजा 1 करा, उत्तर आलं 20.
तिसरा प्रश्न आहे 1 ते 100पर्यंत. आता 2 ते 9पर्यंतची कोणतीही संख्या आपल्याला विचारली जाऊ शकते. समजा 1 ते 100पर्यंत 2 हा अंक असलेल्या संख्या किती, तर परत काय करायचं आहे, 20 वजा 1 करायचं. ठीक आहे, या ठिकाणी 20 आहे, वजा 1 करा, उत्तर येईल 19. तर अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आहे, ही माहिती तुम्ही लक्षात ठेवा, एक्झाममध्ये कामाला येऊ शकते. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9, 1 ते 25पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज किती? 1 ते 25पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज किती? जेव्हा आपल्याला क्रमवार संख्यांची बेरीज विचारलेली असते तेव्हा आपण काय करायचं, तर आपण एक सूत्राचा वापर करायचा. सूत्र महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. सूत्र काय आहे, तर सूत्र आहे n कंसामध्ये n अधिक 1 भागिले 2. ठीक आहे, n म्हणजे काय, तर एकूण संख्या. n म्हणजे काय, एकूण संख्या, लक्षात ठेवा. n म्हणजे एकूण संख्या. एकूण संख्या 1 ते 25 पर्यंत किती आहेत, 25. कंस म्हणजे काय असतो, गुणाकार. 25 अधिक 1 भागिले 2. ठीक आहे, म्हणजेच 25 गुणिले 26 भागिले 2. या ठिकाणी 13 येईल, 25 गुणिले 13 बरोबर. याचा आन्सर काय असणार आहे, 25 गुणिले 13 बरोबर, आन्सर येईल 325. ठीक आहे, आपला आन्सर असणार आहे ऑप्शन बी 325. प्रश्न क्रमांक 11, 1 ते 20 मधील सर्व विषम संख्यांची बेरीज किती, असा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी एक इंटरेस्टिंग ट्रिक आहे ज्याने आपण अगदी 5 सेकंदामध्ये उत्तर काढू शकतो. तर पहा ट्रिक काय आहे, तर 1 ते 20 मध्ये एकूण विषम संख्या किती आहेत, एकूण विषम संख्या आहेत 10. 10चा वर्ग करायचा, उत्तर आलं 100. हे असणार आहे आपला आन्सर. ठीक आहे, ऑप्शन ए आपला आन्सर असणार आहे. समजा आपल्याला प्रश्न आला की 1 ते 30 मधील एकूण विषम संख्यांची बेरीज किती, तर 1 ते 30 मध्ये पहा, 1 ते 30 मध्ये या ठिकाणी एकूण विषम संख्या किती आहेत, तर 15 आहेत. 15चा वर्ग करा, उत्तर आलं 225. ठीक आहे, तर हे आपलं आन्सर असणार आहे. अशा प्रकारे ही ट्रिक तुम्ही एक्झाममध्ये यूज करायची आहे, खूप महत्त्वाची आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12, किती मूळ संख्या या समसंख्या आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा, 2 ही एकच संख्या आहे जी समसंख्या आहे आणि मूळ संख्या देखील आहे, त्यामुळं याचा आन्सर काय येणार आहे ऑप्शन सी, 2 ही एकमेव संख्या आहे जी सम आणि मूळ आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13, 10 रुपयांच्या पुडक्याचे अनुक्रमे 85,256 ते 85,280 पर्यंत क्रमांक आहेत, तर एकूण रक्कम किती? ठीक आहे, पहा क्रमांक किती आहेत, तर 85,256 पासून 85,280 पर्यंत आहेत. 85,280 वजा 85,256 करूया. या ठिकाणी पहा आन्सर किती येणार आहे, 85,280 वजा 85,256 आन्सर येईल 24. ठीक आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला 85,256 ही नोटसुद्धा काउंट करायची आहे, त्यामुळे आपण काय करणार, +1 करणार. आन्सर आपलं किती येईल या ठिकाणी 25 नोटा झाल्या. ठीक आहे, तर एका नोटीस किंमत किती आहे 10 रुपये. 25 नोटांची किती किंमत असेल, 25 गुणिले 10 बरोबर उत्तर काय येईल आपलं 250 येणार आहे. ठीक आहे, ऑप्शन डी आपल्या या ठिकाणी आन्सर असणार आहे. ठीक आहे, तर आपलं उत्तर चुकण्याची शक्यता आहे. जर समजा आपण 85,280 वजा 85,256 यांची वजाबाकी केली, आपलं उत्तर आलं 24. 24 गुणिले आपण जर 10 केलं, उत्तर येईल आपलं 240. हे जर पर्यायामध्ये असेल तर आपण 240 लिहू शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण जेव्हा काउंट करतो 85,256 पासून 85,280 पर्यंत आपण काउंट करतो, तेव्हा आपण 85,256 नंबरची नोट आहे ती देखील काउंट करतोय, त्यामुळे या ठिकाणी +1 केलेला आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न आहे, पण एक्झाममध्ये तुमचा मार्क जाऊ नये यासाठी हा क्वेश्चन घेतलेला आहे. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 14, 1 ते 100 पर्यंत एकूण संयुक्त संख्या किती आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, वस्तुनिष्ठ प्रश्न आहे. ही माहिती आपल्या लक्षात असलीच पाहिजे, खूप महत्त्वाची माहिती आहे. तर लक्षात ठेवा, याचा आन्सर असणार आहे ऑप्शन बी 74. ठीक आहे, 1 ते 100 पर्यंत एकूण संयुक्त संख्या किती आहेत? संयुक्त संख्या आहेत 74. मूळ संख्या किती आहेत? मूळ संख्या आहेत 25 आणि 1 ही संख्या संयुक्त आणि मूळ, संयुक्तही नाही आणि मूळही नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, ही माहिती खूप महत्त्वाची आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 15, पहिल्या 25 क्रमवार संख्यांची सरासरी किती? तर सरासरी काढण्यासाठी आपण काय करतो, तर संख्यांची बेरीज करतो, संख्यांची बेरीज करतो, भागिले आपण काय करतो, एकूण संख्या करतो, एकूण संख्या. ठीक आहे, हे आपण कशासाठी करतो, सरासरी काढण्यासाठी करतो. तर आता पहा, संख्यांची बेरीज म्हणजे 1 ते 25 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज करायची आहे. सूत्र काय आहे, n कंसामध्ये n plus 1 हे या ठिकाणी सूत्र आहे, आपल्याला जेव्हा बेरीज करायची असते तेव्हा. ठीक आहे, एकूण संख्या किती असणार आहेत, एकूण संख्या 25 असणार आहेत. पहा या ठिकाणी n n plus 1, तर n काय असणार आहे, तर n या ठिकाणी पहा 25 असणार आहे. ठीक आहे, n म्हणजे टोटल नंबर्स 25 गुणिले n plus 1 26 झालं, भागिले किती करायचं आपल्याला या ठिकाणी 25 करायचं आहे. ठीक आहे, 25ला 25 कट झालं, आपला आन्सर काय आलं, 26 आलेलं आहे. तर अशा प्रकारे शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी महत्त्वाचे असणारे सर्व लेक्चर्स आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत आहोत. तर येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला महत्त्वाचे असणारे आणि नेमके प्रश्न आपण इथून पुढे देखील घेऊन येणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.